नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज एक वेगळी रेसिपी बघणार आहोत, एकदम कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी हरभऱ्याच्या भाजीची आपण पारंपरिक रेसिपी बघितलेलीच आहे. तर आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांचा घोलाणा बघणार आहोत. हरभऱ्याची भाजी मुळातच आंबट असते टेस्टला, त्यामुळे खूप छान लागते. तर आपण चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर ही रेसिपी आपली म्हणजेच हरभऱ्याच्या भाजीचा घोलाणा ही अगदी कमी साहित्यात होते. त्यासाठी आपण इथं घेतलेली हरभऱ्याची भाजी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेत. मिरच्या तिखट नाही आहेत फारशा, त्यामुळे 4 घेतलेत. थोडेसे कच्चे जिरे आणि चवीनुसार मीठ. तर आपण सगळ्यात आधी या खलबत्त्यात भाजी घेणार आहे हरभऱ्याची. त्याच्यातच आपण ह्या 3 ते 4 ज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या तुकडे करून टाकणार आहे आणि अगदी एक अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार थोडंसं मीठ. आणि हे असंच आपण कच्चं थोडंसं असं कुटून घेणार आहे खलबत्त्यातच. घोलाणा हा आपला एक प्रकारे कोशिंबीरसारखाच पदार्थ आहे. तो हिरव्या भाजीचा केला जातो, हरभऱ्याच्या कोवळ्या, खूप छान लागतो चवीला. आणि हा मोठा मोठाच असा चेचला जातो, याला काही फोडणी वगैरे काही घातली जात नाही, असंच कच्चं खायचं असतं हे भाकरीबरोबर तोंडी लावायला. खूप छान टेस्ट लागते याची. मुळातच ही हरभऱ्याची भाजी थोडीशी आंबटच असते, त्यामुळे खूप छान लागते कोवळ्या पानांची. तर आता आपण हे थोडंसं असं मोठं मोठं चेचून घेऊया खलबत्त्यातच. तर आता तुम्ही बघू शकता मस्त असं हे भाजी ही मी चेचून घेतलेली आहे. मिरच्या जिरे असे मोठे मोठे चेचून घेतलेले आहे, तुम्हाला दिसत असेल आता, खूप असं बारीक नाही केलेलं. मस्त एकदम याचा वास येतोय सगळ्या कच्च्या पदार्थांचा. तर आता हे आपला घोलाणा हरभऱ्याच्या भाजीचा तयार आहे. आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त हिरवागार खूप सुंदर कलर आलेला आहे याला आणि हा टेस्टलाही तेवढाच सुंदर लागतो. कच्चाच असल्यामुळे त्याची टेस्ट नॅचरल जी असते ती खूप छान लागते. तसंही चटणीचा कोशिंबिरीचाच प्रकार आहे हा. कोल्हापूर साईडला आवर्जून केला जातो, पण आता बऱ्याच वर्षात हा तसा कमीच झालेला आहे, पण टेस्ट मात्र ह्याची खूप सुंदर लागते. तर हरभऱ्याच्या भाजीच्या सीझनमध्ये नक्की ट्राय करा आणि काहीच लागत नाही करायला, खूपच कमी वेळेत आणि कमी साहित्यात होणारा पदार्थ आहे, पण तेवढाच चविष्ट आहे, तर नक्की करा.
तर आता तुम्ही बघितलेलंच आहे आपण हा घोलाणा किती कमी वेळात आणि किती कमी साहित्यात केलेला आहे, पण टेस्टला मात्र तो खूप छान लागतो. भाकरीबरोबर खूप छान लागतो तोंडी लावायला. तर नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.